बैल आपण एवढा पारखून सहा महिने बैल आपण बघत होतो.
हां.
बरीचशीच बैलवाली मला म्हणजे म्हणत होती, आयला बैल तुझा ते पहिला फर्मात आहे काजळे क्षेत्रातला, कशाला नाद करतो.
हां. हां.
पर जरा थोडं हेच वाटलं ना, लयच म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रामुळे आणि हे
हां. हं, हं, हं. मध्ये कुठं काय नंबर वगैरे मिळाला का त्यांना?
आदतमध्येच भरपूर आलंय. म्हणजे तर नेलं तर नंबरच येत होता.
बर.
महूदला आला, कोल्हापूरला आलाय, पुण्याला आलाय, परत पंढरपूर आहे.
कोल्हापूरला कुठं प्रदेश? कोल्हापूरमध्ये कुठं प्रदेश?
कोल्हापूरमध्ये उपरी खास म्हणून एक, हा असं एक जाती.
हां. मित्रप्रेम म्हणून का बंधुप्रेम म्हणून दिलेला आहे? हां हां. तर मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण काजळी खिलार शेत काजळी खिलारचं जी काय आगार आहे, अं, पंढरपूर तालुका, पंढरपूर तालुक्यात आहोत आणि आपल्यासमोर अनिल घाडगे यांच्या दावणीला आता सध्या आपण त्यांच्या दावणीचा हिरा काजळी खिलार जो वळू आहे त्यांच्याबद्दल किंवा आपले जी काय त्यांची वासरं किंवा त्या बैलाची पूर्ण माहिती, लहानपणापासून घरच्या गाईला झालेला खोंड आहे, त्यांच्याकडनं आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आ, नमस्कार मालक.
नमस्कार.
आता आपलं तुम्ही तर प्रसिद्ध आहोत, सगळीकडे माहीत आहे सगळ्यांना, आपल्या बैला बैलामुळे भरपूर नाव झाले.
होय होय.
तरी पण आपल्याला चॅनलला तुमचं नाव, गाव आणि सांगा आपल्याला.
माझं नाव अनिल कालिदास घाडगे, गाव भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां. बर. वळू संगोपन कधीपासून करताय?
वळू संघ पण जवळजवळ एक पाच सात सात वर्ष झाली या क्षेत्रात आहे.
बर.
हां.
आधी पहिला का काय आपल्याकडे म्हणजे हे हिरा बैल आहे आपल्याला प्रसिद्ध आहे सगळीकडे, आता तुम्ही माहीत. ह्या बैलाच्या आधी काय आपले बैल वगैरे होती का काय?
बैल वगैरे नव्हती, गाय होत्या आपल्याकडे.
बर.
चांगल्या टॉपमधल्या गाया आपण सांभाळत होतो.
का कोणत्या कॅटेगरीच्या होत्या काय असं?
काजळे होती, जवार होती एक.
बर. कुठं कुठं नेत होता?
परंपरे वडिलापासून आलंय ही.
बर. म्हणजे वडील नेत होतं का तुमचं पहिला?
नाही, प्रदर्शनला नेत नव्हतो, पर जातीवंत घरी चांगली वस्तू सांभाळायचो.
बर. पहिला अं, कुठं कुठं म्हणजे असं चॅम्पियन झाल्या गाई आपल्या दावणीच्या आधीच्या गाई?
गाया नाही, आपल्या गायच्या पोटचं एक वासरू झालं आमच्या मामालाच दिलं त्याच्या गावातच.
बर.
ती असं म्हणजे कुठंच पडलं नाही, दिल्लीला नेलतं ते बैल रेल्वेनं, दिल्लीला नेलता बैल, ते आपल्या गायच्या पोटचं वासरू होतं.
दिल्लीला? अं, त्या बैलाचा वडील कुठला होता काय असं वासराचा?
ती आता उपरीतच होतं त्या बैलाचा वडील.
बर बर.
हम्म.
आ, कुठं म्हणजे कसं नाही घेऊ आपलं म्हणजे तुमचा वडील तुम्ही असं घेऊन गेलता का?
नाही नाही, मामानं आमचं मेहुणं घेऊन गेलतं.
बर बर.
ते आपण त्यांना खोंड दिलता एकात.
हां.
हां, सस्ताईमध्ये एक लाख रुपयाला खोंड दिलता तवा.
किती कवाची गोष्ट आहे असं काय?
तरी म्हणजे मी लहान होतो.
हां.
हां, म्हणजे मला थोडं थोडं कळत होतं त्या वक्ताला, म्हणजे टायमिंगला.
हां हां हां. आता हे जे आपल्या हिरा बैल आहे, हा हिरा बैल अशी तुम्ही सांगितलं की घरच्या गाईचं वासरू आहे आपल्या.
हां, घरच्या गाई.
लहानपणापासून कसं काय संगोपन किंवा कसं व्यवस्थापन काय केलं आणि काय नेमकी त्याला तालीम दिली आणि आपल्या दावणीला?
तालीम म्हणजे याला खुराक व्यायाम होतं चांगला, म्हणजे नीटनीटकं आहे, जे माणूस बघेल ते म्हणायचं चांगलं आहे असं.
हां.
म्हणजे कुठं जाता पत्र आम्हाला वस्त्र बघायला मिळलं नाही असं तुझ्या दावणीला वस्त्र झाला म्हणलं, चांगलं सांभाळ.
बर.
मग व्यायाम द्यायचो, पवणे घालायचो, सकाळ संध्याकाळ खुराक चारायचो.
हां. बर.
हां.
आता ह्याचं लहानपणापासून लहानपणी तुम्हाला मागितलं असेल काय असं?
लहानपणी मागितला, एक वर्षाचा होता तेव्हा जवळजवळ पावणे दोन लाख रुपयाला मागितला होता.
बर.
हां, परत महेश आहे तिथं प्रदर्शनला नेला, तिथनं आणल्यावर अडीच लाखाला मागितला.
हं.
याचं लहानपणापासून प्रदर्शनाला कुठे कुठे नेला तुम्ही आतापर्यंत?
स्टार्टिंग त्याचं महोदपासून चालू झालं.
हां, महूद कुठे येते?
महोद महोद इथं सांगोला तालुक्यात येतंय.
बरं बरं.
हां, महोदपासून स्टार्टिंग चालू झालं. महोद, कोल्हापूर, पुणे असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जितोर मैदान आहे तिथवर याला पोहोचवला.
हां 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 हां.
काय म्हणजे असं
आदतमध्ये कुठं काय नंबर वगैरे मिळाला का त्यांना?
आदतमध्येच भरपूर आलंय, म्हणजे तर नेलं तिथं नंबरच येत होता.
बरं.
महोदला आला, कोल्हापूरला आलाय, पुण्याला आलाय, परत पंढरपूर आहे.
कोल्हापूरला कुठं प्रदर्शन?
हा, कोल्हापूरमध्ये उपरी.
कोल्हापूरमध्ये कुठं प्रदर्शन? हां.
हा, उपरीच आलंय.
आता आपण सांगितलं, आपल्याला माहिती दिली तुम्ही. आणि ह्याचं सकाळपासून कसं काय दिनचर्या काय असते काय?
सकाळ सकाळ उठलं का पहिल्यांदा आमून असतंय.
बर
आमून झाल्यावर ना लगेच थोडा व्यायाम देतो थोडा.
बर. काय व्यायाम काय देता म्हणजे काय?
व्यायाम व्यायाम म्हणजे असं चालवत न्यायचा, एक एक किलोमीटर चालवत न्यायचा आणि एक किलोमीटर माघारी आणायचा चालवत.
बर.
हां, आणलं काय नाही, मग जरा थोडा आराम करायचा.
हां.
तिथून सुरुवातच झाली परत त्याची.
बर बर बर.
हां.
हे जे आहे आपल्याला, हे जे आहे दाखवता का तुम्ही आपल्याला चॅनलला?
हा, हाय पाठीमागं दाखवतो की.
बरं बरं. मित्रांनो, आपण त्यांच्या हिरा जो बैल आहे अनिल घाडगे यांच्या दावणीचा, त्यांच्या बैलाची वासरं देखील भरपूर प्रसिद्ध आहेत. आणि काय किमतीला विक्री किंवा कुठे कुठं आपल्या वासरं आता ह्याची किती वयापासून किती वय आहे आता वासरांचं, किती म्हणजे किमतीला विक्री झालीत आपल्या वासरं?
वासरं आपल्या बैलाची झाली त्याची तीन महिने चार महिन्याची वासरं नेली ती एक पन्नास पंचावन्न साठ पासष्ट पत्र त्याची विक्री झाली आहे.
हां
आता त्याच्या पुढं वासरच ठेवा नाही ती.
हां.
हां.
आता सध्या आपल्याला ह्याची जास्तीत जास्त आपल्या भागात किंवा असं जास्तीत जास्त कुठं बघायला मिळेल आपल्याला पैदास ह्याची?
अं, आपल्या इथं गावात आहे ती, कवटळीला आहे ती, इकडं धोंडवाडीला आहे ती, गादेगावला आहे ती, परत अं, महोदला आहे ती.
हां. बर. हां
अशा आजूबाजूच्या गावांनी बरीचशीच आहे ती.
हां हां.
बाहेरला गावाला गाया लावून नेलेली ती तर मग आहे ती चौकड प्रसिद्धच आहे ती, त्याचा काही विषय येत नाही.
बर बर बर. हां.
हां.
आपण बाहेर देखील जाताय म्हणजे असं काय त्याचं कसं काय असतं नेमकं?
अं, बाहेर जातो की, म्हणजे जवळ असलं का आता पन्नास साठ किलोमीटरवर असलं तर जातोय, का तर आता जास्त गायाला प्रमाण जास्त आहे बैलाकडं, त्यामुळे आता कमी केलंय जायचं.
किती किलोमीटरवर जाताय असं काय? हां. बर.
हां, कसं होतंय, पुढं जर निघून गेलं तर मागे एक दोन गाय येऊन थांबलेले असते त्या घरी, मग ती जास्त वेळ थांब त्यांना थांबायला लागतंय ना, त्याच्यामुळे आता जरा कमी केलंय जायचं.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां.
हम्म.
आपल्या म्हणजे तुमचा आपण ग्रुप असेल किंवा व्हॉट्सअपला बघतोय आपण रोज तीन चार तीन चार तुम्ही गया म्हणजे अं, येतात, प्रमाण जास्त आहे तुमचं.
प्रमाण जास्त आहे आता सध्याला जास्त आहे.
आणि हे आपलं म्हणजे जास्त लोड आला तर तुम्ही काय करताय नेमकं, म्हणजे कसं काय किती गाई भरवताय?
नाही, लोड म्हणजे रोजचा आपल्या पाच गाया टार्गेटच आहे, पाच गाया भरवतोय आपण रोजच्या.
हां हां हां
हां, त्याच्यावर एखाद्याला तर मग एखाद्याला सांगतो उद्या भरू किंवा एखादा मास जिरवा, असं म्हणजे चालू आहे आता सध्याला तर रोजचा.
हां हां हां.
हां.
आप आपल्या हिराबाईलाकडे म्हणजे गायींचं प्रमाण जास्त आहे तुम्ही म्हणलं तर कुठल्या कुठल्या भागातनं किंवा कुठून गाई येते जास्त?
अं, गाया जास्त येते ते म्हणजे पुण्यात नाही येते त्या, पिंपरी चिंचवडमधनं येते त्या, देहू आळंदीत येते त्या, इकडं इटामाईने येते त्या, हां, कोल्हापूर कुंड येते त्या, असं म्हणजे लांबून गाया इकडं कुर्डवाडी कुंड येते त्या, परत तुमच्या मोहोळ सोलापूर कुंड तिकुंड बी येते त्या, म्हणजे लांबून अशा गाया भरपूर येते त्या.
हां. बर. हां हां हां. हां हां हां. हां हां हां.
इथल्या आसपासच्या आहेत त्या आहेतच, पण लांबनं सुद्धा येते त्या.
हां.
आणि चॅम्पियन गाया सुद्धा क- बऱ्यापैकी भरून गाया नेल्या पैदास बघून ह्याची.
हां हां. हां हां हां.
हां, चॅम्पियन गाया सुद्धा सलग दोन दोन तीन तीन वर्ष गाया चॅम्पियन झालेल्या सुद्धा गाया भरून नेल्या.
हां हां हां.
हां.
आणि हे तुम्ही घरपोच नेमकं म्हणजे किती किलोमीटरपर्यंत तरी पण असं म्हणजे जास्तीत जास्त लांब कुठपर्यंत गेलता?
अं, जास्तीत जास्त आपण दीडशे किलोमीटर पत्र गेलतो की पहिल्यांदा सुरुवातीला.
हां,
हा ना हा सवय असल्यामुळे जातो.
सवय असल्यामुळे म्हणजे तुम्ही जाताय का?
पण आता कसं झालंय, आता जास्त बैलाला गाया वाढल्यामुळे आता कमी केलं जरा, म्हणजे तरी पण आपण एक पन्नास साठ किलोमीटरवर जातो.
हां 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 हां
हा पण आता कसं झालंय, जास्त प्रमाण वाढल्यामुळं कमी केलंय जरा, म्हणजे वेळच मिळत नाही ना आता जायला.
हां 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 बरोबर आहे.
दिवसभर तिकडे गेलं का तिकडून येतो, इकडे काय एक दोन थांबलेले असते ते येऊन, त्यामुळे आता कमी केलंय जरा.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
हम्म.
आपल्याकडं तुमचं जरा म्हणजे आतमध्ये वसते पण अं, जरा गावापासून क- कोणकोणत्या मार्गापासून आपल्याला आतमध्ये इकडे येता येते?
आपल्याला आता इकडं बंडीच्या गावातनं कोणाला जरी विचारलं तर येऊ शकतं येता चव्हाण वस्तीवर, आणि इकडं उपरीवरून आलं, भाळवणीवरून आलं तरी पण ह्याचा येते ते.
हां हां. किती किलोमीटरवर आहे गावातनं?
गावातनं दोन किलोमीटरवर आहे. आणि इकडं सुपली पाटी भाळवणी मार्ग जर आलं तर एक दीड किलोमीटरवर आहे.
हां. बरं बरं बरं.
हां, दोन्ही कुठं बी येते, तर काय नाही तसं.
हम्म. आपल्या दावणीचा जी काय कोसावळ आहे त्या बैलाबद्दल ते कुठून घेतलाय काय नेमका, आणि जी काय त्याची वासरं तुम्ही मगाशी सांगितलं की त्या भागात जिथनं आणला तिथं आहेत, तर त- त्याजवळ या जरा.
हां हां आहे ते.
आता हे आपल्या दावणीचा कोसावळ आहे, ह्याचं नाव काय?
हां, त्याचा मल्हार आहे.
मल्हार.
हां,
ही किती वय असताना घेतलेलं तुम्ही?
ती चौसा असताना घेतला होता.
हां, आता सध्या किती आहे दात?
हम्म. आता साय सायदाती झालाय आता.
हां हां हां.
हां,
काय म्हणजे कुठून खरेदी केलता काय?
ही कुर्डवाडीतनं शिंगेवाडी म्हणून गाव तिथं घेतलाय, बिरो मासाळ म्हणून.
हां,
गरम रक्ताचा एकदम पायदास बघूनच बैल आपण घेतला. तिथं बी गरम रक्ता लय, म्हणजे वासरं बघूनच बैल घेतला.
वासरं तुम्ही सगळी म्हणजे चौकशी करून?
तिथं चौकशी करून वासरं बघूनच.
हां.
हा, लय अतिशय गरम कोशा क्षेत्रात जे म्हणते ते ते अति ह्याला करंट.
आणि हां हां.
हा, एक मिनिट बैल असं शांत उभा राहणार नाही.
बरं बरं बरं.
हा, पाराच बैलाला जास्त.
हां हां.
हा
आता आपल्या तुम्ही या बद बैलाबद्दल सांगितलं, आ, कोणत्या बैलाचं आहे काय माहिती आहे तुम्हाला?
हा,
चौकशी केला तुम्ही असं काय म्हणजे?
नेवर्गी या बैला जाईल लाईनचा.
डायरेक्ट निवर्गीच्या निवर्गीच्या बैलाचं पोटचं आहे.
हा, नेवर्गी. हा, पोटचा आहे. हा,
बरं बरं. करंट देखील भरपूर आहे त्याला म्हणजे.
नाही भरपूर करंट आहे म्हणूनच आपण घेतला. आपल्याला म्हणजे काजळी क्षेत्रातली काजळीचीच आवड होती, तर बरेचसेच लोक म्हणायला लागली कोशाला जरा थोडं डिमांड आले कोशाला, मग घेतला तर टॉपचाच बैल घ्यायचा म्हणून.
हां हां. या भागात जास्त म्हणजे काजळीचं प्रमाण जास्त आहे.
काजळीचंच प्रमाण जास्त आहे. हा, मग ते घेतला तर म्हणलं चांगलाच घ्यायचा गरम रक्ताचा, नाही तर घ्यायचा नाही बैल म्हणलं, असं ठरवलं आपण.
हां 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 हां.
हा, मग ती एक नंबर रक्ताचाच म्हणजे.
ह्याचं काय सेमच खुराक व्यवस्थापन म्हणजे खुराक बिराक सेमच असते?
हा, खुराक सेमच त्याला जे आहे तीच ह्याला आहे.
ह्याला काय वेगळं काय वेगळं काय असं काय देताय का?
नाही वेगळं काय काय सोय नाही वेगळं.
म्हणजे हाय असं?
हा, त्याला जे आहे तीच ह्याला आहे.
हां हां.
हा,
आणि आपल्या हिऱ्या हिऱ्या बैलाचा वडील कोणता आहे हो आपल्याला सांगा?
परत या दादा देशमुखचं.
बर.
हा, डबल हिंदी केसरी बैल पुसेगाव, त्याचा बाप.
आ, बर बर.
हा,
हां हां.
आता त्याचं वय किती आहे सध्या?
त्याचा आता सायदाती बैल आहे ती, म्हणजे जवळजवळ एक पाच वर्षाचा सहा वर्षाचा बैल असेल ते आता.
बर. हां हां.
हा.
ह्याचं किती वय आहे आपल्या मल्हारचं?
अं, ही बी सायदातीच आहे, म्हणजे आता झाला आहे सायदाती, मी घेतला तेव्हा चौसाचा होता.
हां हां. हां. तरी आपल्या म्हणजे गायींचं प्रमाण कसं आहे बाबा? ही एवढा गरम रक्ताचा आहे, आपल्या भागात काजळीची जास्त आवड आहे.
अं, आपल्या भागात काजळी जास्त बैल चालून सुद्धा पण बैलाचा पारा बघून बैल बघून तरी पण बऱ्यापैकी हे गाया दिवसाला एक दोन एक दोन गाय तरी हा असते.
हां. हां हां. हां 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 हां.
म्हणजे ह्याचं सुद्धा म्हणजे असं बंद नाही का तरी आसपास बैल ह्याच्यासारखा गरम रक्ताचा कोशा क्षेत्रात तर नाहीच, त्याच्यामुळे ह्याचं ब- बऱ्यापैकी त्याचं चालतंय ते जरा.
हां. हां हां. हेच गरम रक्ताचं आहे. हां हां हां.
हा म्हणजे बैलाचा ही बघून पारा बघून पावणे दोन लाख रुपयाचा आहे आपला बैल हे.
हां. कितीची खरेदी आपली आपली तिकडून घ्या तुम्ही? हां हां हां.
हा आपल्याला मागितला होता की अं, बैल मागितला होता आपल्याला अडीच लाखाला बैल मागितला होता, तर आपण दिला नाही.
आणल्यावर देखील आपल्याला मागितलं असेल इथं? हां. हां.
असा बैल आपण एवढा पारखून सहा महिने बैल आपण बघत होतो.
हां.
बरीचशीच बैलवाली मला म्हणजे म्हणत होती, आयला बैल तुझा ते पहिला फरमात आहे काजळे क्षेत्रातला, कशाला नाद करतो.
हां. हां.
पर जरा थोडं हेच वाटलं ना, लयच म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रामुळे आणि हे तेवढा बैलांनी त्या नाव केलंय, नावांकी बैल काजळी क्षेत्रात टॉपला बैल आहे म्हणल्यावर म्हणलं ही एक बैल घेऊयाचा आपण.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हां हां.
तर घेतला तरी चांगलाच घ्यायचा म्हणून एक सहा महिना बैल बघत होतो.
हां हां हां. हां.
बरीचशीच बैल मला दाखवली, बरीचशीच मी बी बघितली, पण ह्याच्यासारखा पारा करंट नव्हता बैलाला.
हां. हां.
म्हणजे
काय नेमकं तुम्ही बघितलेलं काय? आता सगळेजण म्हणते ती असा आहे शिंग, असा आहे, ही असा आहे, ती असा आहे.
शिंग बघितलं, तोंड बघितलं, फाउंडेशन बघितलं बैलाचा, शेपूट चौक बघितला.
हां. हां. हां हां.
हा परत त्याचा ज्या क्षेत्रात काजळी कोशा क्षेत्रात जी करंट लागतो पारा ती बघून बैल घेतला.
हां. ह्या बैलाची आई किंवा काय ह्याचं काय माहिती आपल्याला?
हा, नाही ही काय म्हणजे एवढं आपण हे केलं नाही, फक्त आपल्याला पैदास बघून हे जे खानदान कुठली आहे बघूनच निर्णय घेतला आपण.
ते हम्म, हम्म. बरं बरं बरं. आता हिरा बैलाची तर तुम्ही आपल्या दावणीला गाई आहे म्हणून सांगितलं.
हम्म, हाय की हाय हाय
गाईजवळ चाला की आपलं गाईजवळ त्याची माहिती द्या गाईची आपल्याला.
देतोय गाय जवळ माहिती गाय हाय.
हां हां. तर ही जी काय हिरा बैल आहे अनिल घाडगे यांच्या दावणीचा, त्या बैलाची आई देखील यांच्याच दावणीला आहे. घरच्या गाईचा खोंडा आहे हा. ही गाय कुठून घेतलेली काय असं?
ही टेंभुर्णीतनं गाय घेतली होती.
हां.
हा
आ, किती वय असताना घेतलेलं काय?
आजच असताना म्हणजे जवळ एक वर्ष सव्वा वर्ष असताना कालवड घेतली होती.
हां.
हा
आता किती किती येतं झाली गाईची?
हा तिसऱ्या तिसऱ्यांदा आता येईल या.
बर.
हा
आ, ही ब आपला बैल किती किती वेळाला झालता आपल्या हिला?
पहिल्या हातालाच झालता.
पहिल्या हाताला.
हा पहिल्या हातालाच झालता.
हां हां हां. गाई तुम्ही घेताना म्हणजे असं किती वय होतं तिथं?
अं, गाय घेताना एक वर्ष सव्वा वर्षाची गाय होती कालवड.
हां.
हा
काय म्हणजे काजळी म्हणजे कॅटेगरीची तुम्हाला दिस
हा कॅटेगरी फुल, शिंगतोंड चांगलं, कांबळ नाही, चौक चांगला, शेपूट गोंडा चांगला, चौकाला व्यवस्थित, अशी सगळी जी क्षेत्रात लागते ती क्षेत्रात सगळी व्यवस्थित वाटली म्हणूनच गाय घेतली.
हां. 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 हां हां हां.
हा योग्य वाटली. परत हिची आई सहा लिटर दूध देत होती, पहिल्या तर हिनं चार लिटर दूध दिलं हिऱ्याच्या टायमिंगला.
बर. बर. हां.
हा दुधाची वंशावळ चांगली बऱ्यापैकी आहे.
हां.
आपल्या पतोर बी म्हणजे आपल्या हाय गाई ना पाच साडेपाच लिटर दूध हिनं दिलंय की एकदम अतिशय चांगल्या वंशाळीतली दुधाची खाण्यातली एक नंबर जशी पाहिजे तशी लागली आपल्याला, काही अडचण नाही.
हां. बरं बरं. हां हां. हां हां हां.
हां,
आपला ती दा तुम्ही म्हणलं की हिरा भरवता टायमाला तुम्ही दादा देशमुख परत त्यांच्या दावणीला गेले, तर आपल्यापासून किती किलोमीटर आहे ती?
आपल्यापासून एक पस्तीस चाळीस किलोमीटर आहे.
बरं बरं बरं.
हां,
तीच का भरावं असं म्हणजे तुमच्या?
नाही ती बी असा चांगल्या खाण्यातलाच बैल होता ना.
हां हां हां.
हां, एक नंबर टॉपला खाण्यातला बैल होता, वंशाळ्यातले चांगला होता, त्याच्यामुळंच ती आपण चेंज केला ना.
वंशावळ म्हणा किंवा हां हां हां.
हां, दुसरा बैल म्हणजे आपल्याला असा म्हणजे एवढा अक्युरेटी एवढा म्हणजे म- मजबूत बांधायचा वाटलाच नव्हता.
हां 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 हां.
हां,
या गाईला कुठं प्रदर्शनात तुम्ही नेलतं का असं काय?
नेलती की नेलती की हे गाईला उपरी चॅम्पियन आहे गाई ही.
बरं.
महेश दादा आहे तिथं गटात प्रथम क्रमांक हिनं पटकावलेला आहे.
हां हां. घ्या घ्या वर घ्या जरा, जाऊ दे, येऊ द्या.
हां, महोदमध्ये पहिला काढलेला आहे.
हां.
म्हणजे बऱ्याचशाच ठिकाणी जिथं नेल तिथं ही गुलालात राहिलेलीच गाय आहे, म्हणजे बैलासारखंच आहे ही सगळी.
हां हां हां.
हां, कुठनं माघारी अशी आली नाही अशी नाही.
हां हां हां.
हां, जिथं नेल तिथं गुलाल तिनं केलेला आहे.
बरं बरं. धन्यवाद. आपल्या चॅनलला तुम्ही भरपूर वेळ दिला, माहिती दिली हिऱ्या बैलाबद्दल किंवा आपला मल्हार आहे ती गरम रक्ताचा भरपूर, त्या बैलाबद्दल देखील माहिती दिली, तुम्ही सांगितलं, भरपूर वेळ दिला.
गरम रक्ताचा हो.
आ, धन्यवाद. आ, तुमचं सगळ्यांना माहीत आहे तुम्ही प्रसिद्ध आहे, आ, भंडीशेगाव अनिल घाडगे यांचा हिरा वळू म्हणून सगळीकडे माहितीच आहे, पण तरी देखील आपल्या चॅनलला तुम्ही नाव, गाव आणि पूर्ण मोबाईल नंबर सांगा, आपल्याला पत्ता.
माझं नाव अनिल कालदास घाडगे, गाव भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां.
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट आहे एकोणनव्वद चोवीस अडतीस.
हां. बरं बरं. आ, चालते, धन्यवाद. ही आपल्या दावणीला एक कपिला खिलार आहे. आ, ही गाय कुठून घेतलेली तुम्ही, काय कसं काय?
ही कोल्हापूर आपले एक मित्र आहे, त्यांनी आपल्याला एवढा बैल नावांकी तुमच्यापाशी आहे म्हणल्यावर एक माझ्यापासली भेट म्हणून तुम्हाला त्यांच्या गावात कोल्हापूर उपरीमध्ये गाय घेऊन गेल्यावर ना माझ्या गाईनं चॅम्पियन तिथं झालं.
हां. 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 कुठली गाय?
बैलाची हिरे जे आहे भिजली तिथं चॅम्पियन झाल्यावर माझी एक ओळख झाली.
हां हां. हां.
तिथं ओळख झाल्यानंतर नावांकी तुमच्यापाशी गाय एवढा बैल हाय देखना म्हणल्यावर ना माझ्याकडून एक तुम्हाला खास म्हणून एक हां असं एक जातीवंत कपिली मला त्यांनी एक आपलं आणून इथं सोडली माझ्या घरी, स्वतः आणून सोडली त्यांनी माझ्या घरी, माझी एक वस्तू तुमच्या दावणीला राहावं म्हणून.
हां. खास म्हणजे मित्रप्रेम म्हणून का बंधुप्रेम म्हणून दिलेलं आहे? हां हां. हां. स्वतः त्याने? हां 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 हां. हां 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 हां.
हां, आता माऊली माने उंबरे त्याच्या बैलावर गाभ आहे काळी कपिली म्हणून भरवलेली आहे.
हां. बरं बरं. गाईला दूध किती आहे ह्या काय?
ह्या गाईला चार लिटर दूध आहे की.
बरं बरं.
हां,
किती वेळ झाले आपल्या आता इथं सध्या?
नाही नाही आता आपल्यात एक एक झालं.
हां.
हां, मग त्याच्या पाठीवर आता हे भरलं. पहिले आता आपण बघितलं बाबा दूध किती देते, किती कसे वंशाळे, पण त्यांच्या घरी ही जी आहे आहे चांगली दूध आहे, पाच सहा लिटर पत्र तिची बी म्हणजे वंशाळे चांगली आहे.
हां. हां हां हां.
हां.
तर धन्यवाद, आपल्याला तुम्ही भरपूर माहिती दिली. आपल्या गाई, आपल्या हिऱ्याची आई देखील दाखवली आणि आपल्याला वासरं देखील तुम्ही दाखवली, त्याबद्दल धन्यवाद.